नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत केस दाट, सुटसुटीत, मऊ, लुसलुशीत होण्यासाठी काय करायचं. खाली केस लांब, दाट आणि मजबूत होण्यासाठी घरगुती दहा उपाय दिले आहेत. केसांसाठी घरगुती आणि प्रभावी दहा उपाय. नारळ तेल आणि एरंडेल तेल. आठवड्यातून दोन वेळा दोन चमचे नारळ तेल, त्याचबरोबर एक चमचा एरंडेल तेल मिसळून केसांच्या मुळांना मसाज करा. केसगळती कमी होते आणि केसही दाट होतात. नंबर दोन, कांद्याचा रस. आठवड्यात एक वेळा ताज्या कांद्याचा रस काढून स्काल्पवर लावा व तीस मिनिटात धुवा. नवीन केस उगण्यास मदत होते. कोरफड जल. ताजे कोरफड जल केसांच्या मुळांपासून टोकांपर्यंत लावा. केस मऊ, लांब व चमकदार होतात. मेथी मेथीदाणे मेथीदाणे रात्री भिजत घालून सकाळी वाटून पेस्ट लावा. केस तुटणे आणि कोंडा कमी होतो. नंबर पाच, आवळा पावडर. आवळा पावडर पाणी किंवा दही मिसळून केसांवर लावा. केस दाट होतात व पांढरे केस कमी होण्यात मदत होते. नंबर सहा, अंड्याचा पॅक. एक अंडे आणि एक चमचा ऑलिव्ह तेल मिसळून केसांवर लावा. केसांना प्रोटीन मिळते, केस मजबूत होतात. नंबर सात, दही केस पॅक. दही थेट केसांवर लावून वीस मिनिटात धुवा. केस गळणे कमी होते व केस सरळ राहतात. नंबर आठ, भृंगराज तेल. आठवड्यातून दोन वेळा भृंगराज तेलाने केसांना मसाज करा. केस लांब होण्यास खूप फायदेशीर आहे. नंबर नऊ, योग्य आहार. दूध, अंडी, हिरव्या भाज्या, डाळी, बदाम खा. केस आतून मजबूत होतात. नंबर दहा, गरम पाणी टाळा. केस धुताना कोमट किंवा थंड पाणी वापरा. केस कोरडे होत नाहीत व गळती कमी होते. हे उपाय सातत्याने केल्यास तीस दिवसात फरक दिसेल. जर तुम्हाला हवं असेल तर मी अजून केसासाठी भरपूर काही सांगू शकते. त्याचबरोबर आपल्या चॅनलला नवीन असाल तर अनेक व्हिडिओ पाहण्यासाठी हक्काने सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओ तुमच्या मित्रपरिचयांना शेअर करा. धन्यवाद.